आता पवनानगर परिसरामध्ये दुधावरे खिंडीच्या अगदी जवळ आहोत. आपण या ठिकाणी उभा आहोत ज्या ठिकाणी काल 2 दिवसापूर्वी 2 तरुणांना बुडून अक्षरशः मृत्यू झालाय. हीच ती सोसायटी आहे ज्या सोसायटीमध्ये तरुणांनी 2 दिवसापूर्वी एक विला भाड्याने घेतला होता आणि हा विला भाड्याने घेतल्यानंतर बोटिंग करायसाठी तरुण गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. आता एक खळबळजनक माहिती आपल्यासमोर अशी येते की याच परिसरामध्ये ही जी लोकं आहेत आपण पाहू शकतो, याच परिसरामध्ये ही जी लोकं आहेत ती गेल्या एक दिवसापासून म्हणजे सकाळपासून एक ट्रक भरून, एक पिकअप भरून दारूच्या बाटल्या या तरुणांना आता सापडलेल्या आहेत. आणि <clears throat> Pavana धरण परिसरामध्ये जे पर्यटनासाठी लोक येतात ती लोक कशा प्रकारात व्यसन करतात हे आपल्याला पाहायला भेटतंय. फक्त याच परिसरामध्ये चक्क एक पिकअप भरून संपूर्ण जर का दारूच्या बाटल्या भेटत असेल तर ही गोष्ट अत्यंत चिंताजनक आहे. आपण पाहतोय अशा प्रकारात पवना धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण असतील, तरुणी असतील, पर्यटक असेल ते येत असतात, पर्यटनासाठी येत असतात. परंतु पर्यटन करत असताना या भागामध्ये अंमली पदार्थांचा सर्रास वापर केला जातोय अशी चर्चा होते. या परिसरामध्ये जे बंगले भाड्याने दिले जातात त्या बंगल्यांमध्ये कोणत्या प्रकारचा अनधिकृत धंदा चालतो का याची चौकशी करणं अत्यंत गरजेचं झालं आहे. आपण पाहतोय अशा प्रकारात तर पोतीच्या पोती भरून दारूच्या बाटल्या या परिसरामध्ये काही जे नागरिक आहेत ते दारूच्या बाटल्या भेटताना आपल्याला पाहायला भेटतात. ते एका दिवसामध्ये जर का या परिसरामध्ये एक पोतं भरून पिकअप भरून, संपूर्ण पिकअप भरून जर का दारूच्या बाटल्या भेटत असतील तर हा विषय मावळ तालुक्यासाठी पवनानगर परिसरामध्ये पर्यटक येतात त्यांच्यासाठी चिंतेची गोष्ट आहे. नक्की पोलीस काय करतात, या परिसरामध्ये कशा प्रकारचे अवैध धंदे चालतात हे आपण आता प्रत्यक्ष पाहतोय. एक पिकअप एका दिवसात धरणाच्या परिसरामध्ये फक्त दारूच्या बाटल्या भेटत असतील तर अत्यंत चिंतेचा विषय आहे. पर्यटक या नगरीत येत असताना त्यांना पर्यटन धरण परिसरामध्ये बुडून त्याचा मृत्यू होतोय. अशा प्रकारात दारूच्या बाटल्या सापडतात आहे. सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण आपण बघितलं, अगदीच हाकेच्या अंतरावरती आहे. टेंट व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. 31st पुढील काळात येत आहे. 31च्या अनुषंगाने पोलीस या भागामध्ये कशा प्रकारची कारवाई करतात किंवा कोणती काळजी घेतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. परंतु आता जी धक्कादायक माहिती येते ती एक दिवसामध्ये एक पिकअप भरून या परिसरामध्ये दारूच्या बाटल्या भेटणं हे मात्र अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे यावरती धरण परिसरामध्ये धरणच्या पाणलोट क्षेत्राच्या आजूबाजूला जे बंगले आहेत त्यामध्ये नेमका कोणता व्यवसाय चालतो, धरण परिसरामध्ये पर्यटक येऊन नक्की काय करतात, त्यांच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ.